सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांच्या वतीनं भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ माजी महापौर तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट UN Beria यांच्या वतीनं बेरिया एज्युकेशनल हॉलमध्ये भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना सुशीलकुमार शिंदे म्हणाले की आपल्या देशाचं संविधान धोक्यात असून ही लढाई कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नसून संविधान वाचवण्यासाठी आहे, म्हणून सर्वांनी आमदार प्रणिती शिंदे यांना आपल्या मतांच्या रूपानं आशीर्वाद देऊन प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं.
दिवस काम करताय आणि ह्या सगळ्या युद्धामध्ये आपले जे योद्धे आहेत त्यांना साथ दिली पाहिजे आपण आणि पुढे गेलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीकडे आज काही मुद्दे नाही. प्रणितीने सुरुवातीला त्यांनी म्हटलं होतं की मुद्द्याचं बोला, कारण हा उमेदवार देखील भारतीय जनता पार्टीचा नुसते आरोप करत सुटला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड यांनी भाजप ही भ्रष्ट पार्टी असून आपल्या देशातील तरुण पिढी नष्ट करण्याचं काम भाजपनं केलं असल्याचं सांगितलं. माजी महापौर नलिनी चंदेले यांनी भाजपमधील अनेक नेते हे मोठमोठ्या घोषणांचा पाऊस पाडत असून सोलापूर शहरात सर्व जाती धर्मातील लोक गुण्यागोविंदानं राहतात आणि सोलापूर शहराचा आदर्श संपूर्ण देशात घेतला जातो. अशा परिस्थितीत बाहेरच्या लोकांनी येऊन विनाकारण सोलापूरचं वातावरण बिघडू नये असं स्पष्ट केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडी प्रमुख अस्मिता गायकवाड यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व महिलांना आवाहन केलं की भाजपला निवडून दिल्यास ही आपली शेवटची निवडणूक असेल. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर कार्याध्यक्ष तौफिक शेख यांनी भाजप हा जातीयवादी पक्ष असून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून सोलापूरची शांतता भंग करण्याचं काम भाजप करत असल्याचा आरोप केला.
आप सब लोग को मालूम है, लोकसभा इलेक्शन का दौर शुरू हुआ, अभी सिर्फ 2 से 3 दिन रह चुके हैं. पूरे सोलापुर शहर में, जिले में वातावरण गर्म हो चुका है. हर एरिया में मैं तो ये कहूंगा, शिंदे साहब को बात बोलना चाहूंगा, साहब आप बेफिक्र रहिए, सोलापुर शहर जिला नहीं बल्कि पूरे महाराष्ट्र राज्य में, भारत देश में महाविकास आघाड़ी और इंडिया आघाड़ी की जो वातावरण है, सबकी सहानुभूति है और इंशाअल्लाह अल्लाह ताला की मेहरबानी से जो लोग सत्ते में है, जो लोग हुकुमशाही कर रहे हैं, उनकी सत्ता 4 जून को खत्म होने वाली है और 4 जून के बाद पूरे भारत देश में एक वातावरण चेंज होने वाला है।
कार्यक्रमाच्या सुरुवातीला ऍडव्होकेट UN Beria यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासह सर्व उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष तौफिक शेख, समाजवादी पार्टीचे अबू तालिब डोंगरे, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी शहर अध्यक्षा सुनीता रोटे, माजी महापौर मनोहर सपाटे, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, प्रदेश महिला आघाडी उपाध्यक्षा तथा माजी महापौर नलिनी चंदेले, प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, माजी नगरसेविका रेखा सपाटे, संजीवनी कुलकर्णी, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष संजय जाबा, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष जावीद शिकलगार, दक्षिण विधानसभा अध्यक्ष नुरुद्दीन मुल्ला, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष वारिस कुडले, OBC सेलचे शहर अध्यक्ष बिरप्पा बंडगर, VJNT सेलचे शहर अध्यक्ष मोहम्मद इंडीकर, कार्याध्यक्ष अक्षय जाधव, शहर युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, मारुती जंगम, राजीव कुरेशी, अजमल शेख, महिला कार्याध्यक्षा मोनिका सरकार, वंदना भिसे, मनीषा माने, जयश्री गवळी, विद्या हक्के, शशिकला ढंगापुरे, राजश्री कोडमूर, वसीम खान, सूर्यकांत शेरखाने, VD Gaikwad, Baliram Edke, Shakti Katakdhond, Ramprasad Shagalolu यांची उपस्थिती होती. मेळावा यशस्वी करण्यासाठी इम्तियाज वळसंकर, अल्लाबक्ष मणियार, इस्बार पठाण, अख्तर नागोरे, निजाम शेख, जमीर शेख, सैफन पटेल, जाकीर मणियार, जावेद लकडे, शरीफ इनामदार, मकबूल शेख, नागेश बत्तुल, नजीर शेख, कादर शेख, जावेद शेख, अज्जू कुमठे, समीर उस्ताद, प्राध्यापक राहुल बोळकोटे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इम्तियाज वळसंकर यांनी तर आभार ॲडव्होकेट UN Beria यांनी मानले.